नमस्कार सगळ्यांना. आज आपण जाणून घेणार आहोत वमन या पंचकर्माविषयी. वमन म्हणजे उलटी करणं ही साधारण कन्सेप्ट सगळ्यांना माहिती आहे, पण पंचकर्मात मुळात आपण जी पण गोष्ट करतो ही फक्त शरीर शुद्धीकरणासाठी करतो. आणि म्हणूनच ज्यांना कफाचे खूप आजार असतात, मुळात स्किनचा जो सगळा त्रास आहे कुठल्याही प्रकारचा असो, सोरायसिस असो, एक्झिमा असो, चेहऱ्यावर पिंपल्स असो, वांग असो किंवा कुठेही शरीरात येणारी खाज असो, तर किंवा कलर चेंज झालेला असो स्किनचा, टोन चेंज झालेला असेल, एखाद्या ठिकाणी एखादा पॅच आला असेल, नायटा ज्याला म्हणतात, अशा पद्धतीचा कुठलाही जर त्रास असेल तर त्याचं मूळ जे आहे ना हे कफदोषामध्ये असतं. आणि या कफदोषालाच बाहेर काढणं शास्त्रोक्त पद्धतीने याला म्हणतात वमन. सो वमनामध्ये काय केलं जातं, कशी प्रोसेस राहते, ही पाच ते सात दिवसांची असते. त्याच्यामध्ये आपण काही औषधीयुक्त गोष्टी प्यायला देतो, मसाज असते, स्टीम बाथ असते, फाय टू सेवन डेजची प्रोसेस असते. त्यानंतर एक चार ते पाच दिवसांचा छान आहार व्यवस्थित पाळायचा असतो. आणि पाच सहा दिवसानंतर जेव्हा आपण मसाज वगैरे करतो त्यानंतर दोष आपण सगळे असे जमा करतो पोटामध्ये आणि उलटीद्वारे ते बाहेर टाकतो, याला वमन म्हटलं जातं. सो खूप जणांना वाटते की उलटी करणं म्हणजे खूप काहीतरी भयंकर असेल. तुम्हाला सांगा, कोणालाच कधी उलटी झाली नाही आहे का? ती उलटी तुम्हाला काहीतरी तुमच्या दोष शरीरामध्ये एक दोष निर्माण झाला आणि ती शरीराला नको होतं ते बाहेर फेकासाठी झाली. तर ही उलटी आपण का करतोय, याच्यामध्ये आपण सगळ्या शरीरातली घाण जी आहे ही शरीराला नको असलेली घाण बाहेर टाकण्यासाठी करतोय. तर ऑब्व्हियस याच्यानंतर शरीर एकदम हलकं होणार आहे. हां, ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांनी नक्की एकदा तरी वमनाचा अनुभव घ्या. एका वमनाने तीन ते चार किलो वजन कमी झालेला पेशंटनी छान रिव्ह्यूज दिलेले आहे, फक्त एका वमनाने within seven to eight days. कारण शरीर तेवढं हलकंच होतं, तेवढी घाण शरीराची बाहेर फेकल्या जाते. बरं, फक्त वजनासाठी आहे का? तर नक्कीच नाही. सगळ्या स्किन प्रक स्किन डिसीजवर आहे, सगळ्या प्रकारच्या कफाच्या आजारांवर, म्हणजे सतत सर्दी होणं, खोकला असणं, व्हायरल इन्फेक्शन सतत सतत होणं किंवा नाकातनं सतत पाणी येणं, धुळीची ॲलर्जी असणं, कुठल्याही प्रकारची ॲलर्जी असो, वमन हे खूप सुंदर असं पंचकर्म आहे. आणि यांनी शरीरशुद्धी तर होतेच होते, तुमचं बल वाढतं, तुमचा अग्नी खूप छान होतो, तुम्हाला भूक छान लागते, पचनाची क्वालिटी सुधारते, अन्न व्यवस्थित पचायला लागतं, त्याच्यामुळे शरीराला एकदम छान एनर्जी मिळते आणि तुम्हाला एनर्जिट एनर्जेटिक उत्साही वाटायला लागतं. सो उत्साह पण वाढतो, शरीराचा छान टोन चेंज होतो, शरीराचे जी ड्रायनेस आहे ती पाच सहा दिवस मसाज केल्यामुळे ड्रायनेस पूर्ण चालला जातो आणि एक तुकतुकी चेहऱ्यावर येते, स्किन एकदम छान ग्लो करायला लागते. सो एक ना असे भरपूर फायदे असणारं हे पंचकर्म. आणि हे मुळात केलं जातं ते फक्त वसंत ऋतूमध्ये. आता वसंतच का, तर आपल्या शास्त्रामध्ये जसं जसे ऋतू सांगितले आहे तसं तसं दोषांचा एक संचय होतो, एक प्रकोप होतो आणि नंतर प्रसर होतो. आता हे समजायला थोडं हे वाटेल, संचय म्हणजे गोळा करणे. वसंताच्या आदल्या ऋतूमध्ये कफ हा गोळा होतो आणि वसंतामध्ये त्याचा प्रकोप होतो, म्हणजे तो खूप वाढलेला असतो. या ना त्या कारणाने शरीर ते बाहेर फेकायला बघतं. मग आता जर स्वस्थ व्यक्ती असेल तर त्याला हे असेल का? तर नक्कीच असेल. स्वस्थ व्यक्तीमध्ये सुद्धा कफदोष हा असणारच आहे. जो विकृत पद्धतीने वाढलेला असेल त्यांच्यामध्ये काहीतरी लक्षणं दिसतात, अदरवाईज साचलेला कफ हा सगळ्यांमध्ये असतो. सो याला स्वस्थ व्यक्तीला सुद्धा जर शरीराचं एक डिटॉक्सिफिकेशन करायचं असेल तर ते हे कर्म करू शकतात आणि हे कर्म खूप छान पद्धतीने होतं, कुठल्याही प्रकारचा त्रास यामध्ये होत नाही आणि पेशंटला खूप छान नंतर रिलॅक्स वाटायला लागतं. सो आपण याचं एक वासंतिक शिबिर चालू केलं आहे, कारण वसंत ऋतू ऑलरेडी सुरू झाला आहे. सो याचं शिबिर जे आहे ते आपल्याकडे एक सत्तावीस फेब्रुवारीपासून तीस मार्चपर्यंत आहे, कारण एप्रिलमध्ये उष्णता खूप वाढते आणि उष्णता वाढल्यानंतर वमन करणं कठीण जातं. त्यामुळे आपण तीस एप्रिलपर्यंत फक्त वमन कर्म करणार आहोत. सो ज्यांना कोणाला हे करायचं आहे त्यांनी नक्की याचा फायदा घ्या. स्पंदन मल्टीस्पेशालिटी क्लिनिक मोशी येथे क्लिनिक आहे. मी डॉक्टर कांचन तुमचं नाडी परीक्षण करून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन नक्की यामध्ये सांगेल आणि त्यानुसार आपण पुढची जी काय ट्रीटमेंट असेल ती आपल्याला घेता येईल. आणि वमनाविषयी अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही मला कळवा, त्यानुसार आपण पुढची पण अजून माहिती याविषयी देऊ. अशाच नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन माहिती जे आपल्याला आयुर्वेद घराघरापर्यंत पोहोचवणं हे माझं ध्येय आहे. या ध्येयासाठी या Ayurved vibes with doctor Kanchan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचबरोबर अशाच माहिती मिळवण्यासाठी माझ्यासोबत नेहमी जोडलेले राहा. Thank you, thank you so much.